सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार. आजपासून राज्यात पुन्हा एकदा मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागांमधील वातावरण बदललेले आहे. काही भागात पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तसेच आज येत्या काही तासात आपल्याला मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला बहुतांश महाराष्ट्रात आज मोठा पाऊस पाहायला मिळेल. मात्र त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहात मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात आज होणार आहे. आज उद्या सात आठ ऑगस्ट राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होईल. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तर उद्या परवा आठ नऊ ऑगस्ट रोजी राज्यात पावसाचा जोर आणखी वाढलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आजपासून सर्वत्र पाऊस सुरू होईल, तर उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठी अतिवृष्टी आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री झालेली पाहायला मिळेल. संपूर्ण कोकणामध्ये सात, आठ, नऊ, दहा ऑगस्ट रोजी आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात हा मोठा पाऊस झालेला आपल्याला आज उद्या पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होत आहे. राज्यातील उघडीप संपणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. ऑगस्ट महिन्याचा दुसरा, तिसरा, चौथा आठवडा यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस होईल. राज्यात कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. सर्व धरणं देखील आपल्याला बहुतांश भरलेली पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.